नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. व्हॉट्सअपवर आलेला प्रश्न होता. दोन दिवस झालं प्रश्न मला विचारण्यात आला होता, पण माझ्या प्रवासामुळे मला तो सांगता आला नाही. आता मी हा प्रश्न सांगतोय, नीट बघा. एका भरणीमध्ये ए आणि बी या द्रव्याचे मिश्रण पाचास तीन या प्रमाणामध्ये आहे. त्या भरणीतील मिश्रणातून सोळा लिटर द्रव्ये काढून त्यात सोळा लिटर बी द्रव्य टाकले. त्यासाठी नवीन मिश्रणातील दोन्ही द्रव्याचे प्रमाण पाचास सात झाले तर सुरुवातीला त्या भरणीमध्ये ए द्रव्य किती लिटर होते असा प्रश्न आहे. जर तुम्हाला प्रमाण, गुणोत्तर प्रमाण हे समजत असेल तर गणित करत बसायची गरज नाही आहे. छोट्या स्ट्रिकमध्ये ते लगेच कळतं, पण ते बरोबर आहे का नाही तपासण्यासाठी आपण हे करणार आहोत. तर आता आपण मूळ धातू म्हणजे मूळ घटक जे आहे त्याकडे तपासण्याचा प्रयत्न करतो आपण. आता आपण ए आणि बी लिहूत अगोदर. ए आणि असं आपण बी लिहिलं. ए आणि बी. ए किती आहे? पाच आहे आणि बी जो आहे किती आहे? तीन आहे. आपण असं लिहितो की बा पाच एक्स आणि तीन एक्स असं लिहिलं आपण, है ना. या प्रमाणात आहेत सध्या आजच्या परिस्थितीला ते या पद्धतीमध्ये आहेत. त्या भरणीतील मिश्रणातून सोळा लिटर द्रव्य म्हणजे ए आणि बी काय केले त्यांनी, ए प्लस बी मधून सोळा लिटर द्रव्य काढले, म्हणजे याचा अर्थ आठ अधिक आठ सोळा लिटर असं होईल ना. म्हणजे प्रमाण समप्रमाणात काढलं म्हणून त्याचं जे गुणोत्तर प्रमाण आहे त्यामध्ये काही फरक पडेल का? फरक पडणारच नाही, कारण बरोबर काढलेलं आहे. आठ आठ लिटर दोघांचं झालं तर मूळ जो आहे त्या घटकामध्ये कोणताही बदल पडत नाही. तर त्यानंतर आपण काय करू शकतो, पाच एक्स आणि तीन एक्स हे सुद्धा आपलं सोळा लिटर द्रव्य काढल्यानंतर सुद्धा प्रमाण आपलं कायम आहे. हे फक्त सोळा लिटर द्रव्य काढून घेणं हे फक्त आपल्याला समजून घ्यायचे आहे, ह्याला आपण मांडायचं. हे जर मांडलं तर आपलं गणित चुकतंय, कारण गुणोत्तर प्रमाणाचं असल्यामुळे सोळा लिटर काढल्यानंतर सुद्धा त्याचं प्रमाण जशास तसं राहील, त्या प्रमाणात कोणताही बदल होत नाही. पण त्यानंतर काय म्हणलंय, त्यामध्ये सोळा लिटर बी द्रव्य टाकले, सोळा लिटर बी द्रव्य टाकलेलं आहे, म्हणजे आता बीला मात्र फरक पडणार आहे. म्हणजे कसं, पाच एक्स आणि तीन एक्स प्लस सोळा, तीन एक्स प्लस सोळा कोणतं द्रव्य टाकले त्यानं, बी द्रव्य टाकलेलं आहे, म्हणून आपण काय लिहिलं, तीन एक्स अधिक सोळा अधिक सोळा केले. हे जे नवीन तयार झालं होतं प्रमाण, ते प्रमाण आपण तेच कायम ठेवलंय, कारण त्यामध्ये काय केलंय त्यांनी काढून टाकलं होतं. आता जर आपण ह्याला हे प्रमाण झाल्यानंतर काय म्हणतंय, ज्यावेळेस आपल्या बी मध्ये सोळा लिटर द्रव्य टाकल्यानंतर त्याचे गुणोत्तर प्रमाण होते पाचाच सात या प्रमाणामध्ये होते. म्हणजे आपण ते गणित असं म्हणू शकतो, पाच एक्स भागिले तीन एक्स अधिक सोळा बरोबर पाच छेद सात, पाच छेद सात. आता ह्याला आपण थोडंसं सोप्या भाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे काय झालं बघा, पाच एक्स गुणिले सात बरोबर पाच तीन एक्स अधिक सोळा, तीन एक्स अधिक सोळा. काय केलं, हे सात आहे ना, हे सातनं पाच एक्सला गुणलं आणि पाचनं तीन एक्स अधिक सोळाला गुणलं. गुणाकार करून घ्या दोघांचा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. साता पाचा पस्तीस एक्स, किती आलंय पस्तीस एक्स. आता पाचनी तीनला गुणा, कारण ह्याला गुणा लागला आपल्याला आणि अधिकच्या नंतर असलेलं जे सोळा आहे त्याला पण गुणावं लागेल. तर पाच त्रिक पंधरा एक्स अधिक पाच सख्ख तीस, उरले किती तीन, पाच एक पाच, पाच आणि तीन आठ, ऐंशी आलं. आता जे सारखे घटक आहेत त्यांना एका बाजूला घ्या, हे एका बाजूला घेतलं आपण तर काय होईल, पस्तीस एक्स वजा पंधरा एक्स बरोबर ऐंशी, बरोबर ऐंशी. आता वजाबाकी करा, एक्सला एक्स कायम राहील, पाचमधून पाच गेले शून्य उरले, तीनमधून एक गेला दोन उरले, ऐंशी आलं. म्हणजे एक्स बरोबर ऐंशी भागिले वीस बरोबर हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, बे एक बे बेचोक आठ, म्हणजे काय झालं एक्स बरोबर चार ही किंमत आलेली आहे. एक्स बरोबर चार ही किंमत आपल्याला मिळालेली आहे. ते पुढे जाऊन काय म्हणते की बाबा त्या भरणीमध्ये ए द्रव्य किती लिटर होते, होते म्हणजे सुरुवातीचं किती लिटर होते, तर आपल्याकडे ए बरोबर काय आहे तर पाच एक्स आहे, ए बरोबर पाच एक्स आहे, म्हणजे ए बरोबर पाच गुणिले चार, ए बरोबर वीस, चार पंचे वीस लिटर एवढं द्रव्य सुरुवातीला ए होतं, असं आपण त्याचं उत्तर मांडू शकतो. जर आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता.